नमस्कार, ॲग्रोवर्ल्ड बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आजच्या टॉप 5 ॲग्री हेडलाईन्स. यंदा चांगल्या पावसानं कृषी क्षेत्रात 6% वाढ, निती आयोग. तेलंगणात रब्बीच्या सर्व धानाची केली जाणार एमएसपी खरेदी. गारपिटीमुळे राज्यात 82 हजार हेक्टरवरील पिकांचं नुकसान. धरणात पुरेसं पाणी नसतानाही बिअर कंपन्यांवर मेहरबानी आणि शेतकरी संघटनेचा बुलढाण्यात रविकांत तुपकर यांना पाठिंबा. आता बातम्या विस्ताराने. स्कायमेट आणि आयएमडी कडून 2024-25 मध्ये अनुकूल मान्सूनचा अंदाज आला आहे. चांगल्या पावसामुळे भारतातील कृषी आणि संबंधित क्षेत्रामध्ये 6 टक्क्यांहून अधिक वाढ होऊ शकते, अशी अपेक्षा नीती आयोगाचे सदस्य रमेश चंद यांनी व्यक्त केली. 2023-24 मध्ये कृषी वाढ फक्त 0.67% होती. यंदा सरासरीपेक्षा जास्त मान्सूनच्या पावसाबरोबरच एकसमान प्रादेशिक वितरणाच्या बाबतीत अंदाजही उत्साहवर्धक आहे. यापूर्वी जेव्हा जेव्हा असं हवामान संयोजन घडलं आहे, तेव्हा कृषी क्षेत्राची वाढ 6 टक्क्यांच्या पुढे गेल्याचं निरीक्षण चंद यांनी नोंदवले. बंपर खरीप उत्पादनामुळे काही पिकांच्या निर्यातीला चालना देण्यास चंद यांनी अनुकूलता दर्शवली. सध्या सरकारनं बिगर बासमती तांदूळ, गहू, साखर आणि कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध घातले आहेत. गैरबासमती तांदळावरील निर्बंध सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पुन्हा विचारात घेतले जाऊ शकतात, असं नीती आयोगानं म्हटलं आहे. तेलंगणातील काँग्रेस सरकार रब्बीच्या सर्व धानाची हमीभावात म्हणजेच एमएसपी दरानं खरेदी करणार आहे. बीआरएसनं जागतिक निविदांद्वारे धानाची विक्री करण्याच्या सरकारच्या हालचालींवर आरोप केले होते. ते आरोप तेलंगणाचे नागरी पुरवठा मंत्री एन उत्तम कुमार रेड्डी यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत फेटाळून लावले. एमएसपी पेक्षा कमी दरात शेतकऱ्यांकडून धान किंवा इतर कृषीमालाची खरेदी करणाऱ्या व्यापारी आणि मिल्सवर कठोर कारवाई केली जाईल, असा इशाराही रेड्डी यांनी दिला. गेल्या वर्षी 7031 केंद्रांच्या तुलनेत यावर्षी धान खरेदी केंद्रांची संख्या 7149 वर गेली आहे. गेल्या वर्षी 14 एप्रिलपर्यंत केवळ 335 पीपीसी उघडण्यात आले होते, तर यावर्षी 25 मार्चपर्यंत एकूण 6919 केंद्रे उघडण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. रब्बी हंगामातील तांदूळ खरेदी करणाऱ्या राज्यांच्या यादीत 50 लाख टनांसह तेलंगणा अव्वल आहे. त्यापाठोपाठ आंध्र प्रदेश आणि ओडिशाचा नंबर असल्याचं मंत्री रेड्डी यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलं. गेल्या आठवड्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि गारपिटीमुळे राज्यात 82,246 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे. अवकाळीमुळे विदर्भ आणि मराठवाड्यात सर्वाधिक नुकसान झालं आहे. अवकाळी पावसानं हाताशी आलेलं पीक गेल्यानं शेतकरी हवालदिल झाला आहे. राज्यात तीळ, ज्वारी, हरभरा, कापूस, पपई, संत्रा, गहू, हळद, सोयाबीन, भाजीपाला, कांदा, द्राक्ष, आंबा, टरबूज, हरभरा, काजू, कोकम, जांभूळ अशा सर्वच पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी घरं आणि जनावरांचं नुकसान केलं आहे.
आधीच खरीप हंगामात दुष्काळ आणि पूर अशा दुहेरी संकटात सापडलेल्या विदर्भातील शेतकऱ्याला महिन्याभराच्या अंतरात 2 वेळा अवकाळी पावसाला सामोरं जावं लागल्याने त्यांच्या अडचणीत पुन्हा वाढ झाली आहे. त्यात विमा कंपन्यांकडून सातत्यानं नुकसान भरपाई देताना टाळाटाळ केली जात आहे. तातडीने या अवकाळी पावसाचे पंचनामे करून बळीराजास मदत मिळणं गरजेचं आहे. धरणात पुरेसे पाणी नसतानाही राज्य सरकार आणि जिल्हा प्रशासनाची बिअर कंपन्यांवर मेहरबानी सुरूच आहे. छत्रपती संभाजीनगरमधील जायकवाडी धरण फक्त 19% पाणीसाठा शिल्लक आहे. मात्र पिण्याचे पाणी हा प्राधान्यक्रम असतानाही मद्य आणि बिअर उत्पादक कंपन्यांना पूर्वीप्रमाणेच भरमसाठ पाणीपुरवठा केला जात आहे. संभाजीनगर जिल्ह्यात 6 बिअर आणि 6 विदेश मद्य निर्मिती कंपन्या आहेत. त्यात विदेश मद्यांच्या United Spirit, Konkan Agro, ABD PLL, Radico, NV, Greenwich Ind आणि बीम ग्लोबल कंपन्या आहेत. बिअर कंपन्यात UB Millennium, UB Agenda, Carlsberg, AB InBev, Lisansas, Poster, Greenwich आणि कोकण ॲग्रो CL यांचा समावेश आहे. काही कंपन्या बारामती आणि नाशिक जिल्ह्यात गेल्या आहेत. ऐन दुष्काळात बिअर कंपन्यांना पाणीपुरवठ्याबाबत टीका होऊ लागल्यानंतर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी वेळ पडल्यास मद्यनिर्मितीला लागणारे पाणी कपात करण्याचा इशारा दिला आहे. राजकारणात गुप्त तडजोडी, करार, सहमती असं सारं नेहमीच होताना आपण पाहतो. मात्र बुलढाण्यात वेगळंच घडलं. तिथे शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेनं लोकसभेचे अपक्ष उमेदवार आणि शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. तुपकरांसह संयुक्त पत्रकार परिषदेत शेतकरी संघटनेचे प्रदेश अध्यक्ष ललित बहाळे यांनी हा राजकीय सामंजस्य करार जाहीर केला. तुपकर यांनी नुकतंच पत्र लिहून शेतकरी संघटनेकडे लोकसभेसाठी पाठिंबा मागितला होता. त्याला संघटनेनं सकारात्मक प्रतिसाद दिला. तत्पूर्वी तुपकरांकडे 10 कलमी मागण्या मांडल्या गेल्या. त्यात शेतीच्या किमतीच्या प्रमाणात कर्जपुरवठा आणि युद्धकाळ वगळता आयात निर्यात खुलीच राहावी या प्रमुख मागण्या आहेत. तुपकरांनी या मागण्या मान्य केल्यानंतर संघटनेनं त्यांना सक्रिय समर्थन जाहीर केलं. आपणास हे बुलेटिन कसं वाटलं ते कमेंट्समध्ये जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी ॲग्रोवर्ल्ड चॅनलला सबस्क्राईब करा.